मायमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. आज आपण इस्लामपूरमधील पाच शिखराचे प्रसिद्ध असणारे संभाजीबाबा मंदिरला आलेलो आहोत. हे मंदिर इस्लामपूरपासून सर्वसाधारण 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. इस्लामपूर गाव हे पुणे पंढरपूर रोडपासून, सदाशिवनगरपासून सर्वसाधारण 7 ते 8 किलोमीटर अंतरावर आहे आणि आपण हे संभाजीबाबा मंदिरात आता आलेलो आहोत. फार प्राचीन असे असणारे हे संभाजीबाबाचे मंदिर आपण पाहत आहोत. इथे नंदीचे दर्शन आपण घेणार आहोत. नंदीचे दर्शन घेऊन आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. फार प्राचीन असे हे नंदी आहेत. आपण नंदीचे दर्शन घेऊया. समोर शिवलिंग आहे. शिवलिंगाचे दर्शन घेऊन मंदिरातील शिवलिंगाचे दर्शन घेण्याकरता आपण आत निघालेलो आहोत. हा मंदिराचा सभामंडप आहे. तेथील देवदेवतेंचे चित्र पाहून आपण मंदिरात प्रवेश करत आहोत. आपण शंभू महादेवाचं दर्शन घेऊया. शिवपार्वती हर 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 महादेव. इथूनच छोटासा दरवाजा आहे. त्याच्या पुढे गेल्यानंतर आपण दुसऱ्या शंभू महादेवाचे दर्शन घेऊया. शिवपार्वती हर हर महादेव. आपण पाच शिखरापैकी दोन मंदिरातले दर्शन घेतलेले आहे. आता पुढील मंदिरातही आपण जाणार आहोत. तत्पूर्वी सभामंडपावरील हे देवदेवतेंचे चित्र आपण पाहणार आहोत. तिसऱ्या मंदिरातही ते शिवलिंग आहे. शिवपार्वती हर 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 महादेव. आपण दर्शन घेऊया. हा मंदिराचा गाभारा आपण पाहतोय.
आपण आता चौथ्या मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. तत्पूर्वी सभा मंडपावरील देवदेवतेंची चित्रे आपण पाहत आहोत. इथे समाधी मंदिर आहे, इथे आपण दर्शन घेऊया. विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेऊया. आणि आपण आता या पाचव्या मंदिरात काहीच नाही, अशा प्रकारचा हा सभा मंडप आहे आणि असे हे सुंदर असे असणारे मंदिर आहे. एक वेळा अवश्य ह्या मंदिराला भेट द्या. आता आपण मंदिराच्या सभोवतीलचा पूर्ण परिसर पाहणार आहोत. सुंदर असं असणारे वातावरण, एकांतात असणारे असे हे शिवमंदिर आपण पाहत आहोत. पुणे पंढरपूर रोडपासून जवळच असणारे इस्लामपूर गावातील हे शिवमंदिर संभाजीबाबाचे आपण पाहत आहोत.